Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. आमदार प्रणिती शिंदे यांच्या प्रयत्नाला यश. कोरोना काळातील विद्यार्थी व नागरिकांवर कलम एकशे अठ्ठ्याऐंशीच्या अंतर्गत दाखल झालेले गुन्हे मागे घेणार, गृहमंत्री दिलीप वळसे पाटील यांची घोषणा.
अध्यक्ष महोदय, मी आज या ठिकाणी पुरवणी मागण्यांवर बोलण्यासाठी उभी राहिली आहे.
दिनांक एकोणतीस मार्च दोन हजार बावीस.
मी काही मुद्दे, ठळक मुद्दे या ठिकाणी मांड मांडत आहे.
सोलापूर. दोन हजार वीस पासून राज्यात कोरोना महामारीचा प्रलय सुरू असून यामध्ये लॉकडाऊनमध्ये विद्यार्थी व सुशिक्षित बेरोजगार तरुणावर एकशे अठ्ठ्याऐंशी कलमान्वये गुन्हे दाखल झाले आहेत.
अध्यक्ष महोदय, गृह विभाग बाब क्रमांक सतरा पान क्रमांक अकरा ह्या मुद्द्यावर इथे मी बोलू इच्छित आहे. अध्यक्ष महोदय, कोरोना काळात अनेक युवकांवर गुन्हे दाखल झाले.
यामुळे सदर युवकांना नोकरीच्या ठिकाणी पासपोर्ट व सर्वच ठिकाणी चरित्र पडताळणीच्या वेळी गुन्हेगार असल्याचे दर्शवून अडथळा होत आहे.
किरकोळ कारणासाठी, कोणी दुधासाठी, कोणी औषध घेण्यासाठी त्या ठिकाणी बाहेर निघालं होतं. तर अनेक असे युवक आहेत पूर्ण महाराष्ट्र ज्यांच्यावर गुन्हे दाखल झाले आणि त्या कारणामुळे त्यांना काही ठिकाणी पासपोर्ट्स मिळू शकले नाही, काही ठिकाणी नोकरी मिळू शकले नाही.
सोलापुरातील तरुणांना नोकरीच्या वेळेस यामुळे मोठी अडचण होत असून नोकरीमध्ये निवड झालेल्या तरुणांना नोकरी गमवावी लागली आहे.
अनेक गोष्टीत अडथळे निर्माण होत आहेत आणि म्हणून मी पुरवणी मागण्यांच्या माध्यमातून मंत्री महोदयांच्या निदर्शनास आणत आहे की हे कोरोना काळामध्ये युवकांवर जे जे किरकोळ गुन्हे सेक्शन वन एटी एट त्या ठिकाणी लादण्यात आलं ते त्वरित मागे घेण्यासाठी शासनाने आदेश द्यावा.
खरे तर कोरोना ही नैसर्गिक आपत्ती असून या काळात जीवनावश्यक गरजांकरिता घराबाहेर पडलेले तरुण हे निश्चितच सराईत गुन्हेगार, दंगेखोर नाहीत, परंतु त्यांना या भयंकर नाहक समस्येला सामोरे जावं लागत आहे.
कारण सोलापुरातच उदाहरण देण्यास आलं तर एक मुलगा आहे, त्याला इन्फोसिसमध्ये नोकरी लागली होती, त्याला कॅरेक्टर सर्टिफिकेट मागण्यात आलं.
राज्यात अशा प्रकारे गुन्हे दाखल झालेले लाखो तरुणांचे करिअर भविष्य उद्ध्वस्त होईल की काय, अशी भीतीदायक स्थिती निर्माण झाली आहे. या संदर्भात अनेक विद्यार्थी व नागरिकांनी आमदार प्रणिती शिंदे यांच्याकडे निवेदन देऊन या प्रश्नी मदत करण्याची मागणी केली आहे.
तो पोलीस स्टेशनमध्ये गेला, पण पोलीस स्टेशननी कॅरेक्टर सर्टिफिकेटमध्ये नमूद केलं की तो क्रिमिनल आहे. का? कारण का त्याला कोरोनाच्या काळात त्याच्यावर एक गुन्हा दाखल झाला सेक्शन वन एटी एट, आणि म्हणून त्याची इन्फोसिसची नोकरी गेली.
या संदर्भात आमदार प्रणिती शिंदे यांनी महाराष्ट्र राज्याचे माननीय मुख्यमंत्री श्री उद्धव ठाकरे साहेब, माननीय गृहमंत्री श्री दिलीप वळसे पाटील साहेब व माननीय गृहराज्यमंत्री श्री सतेज पाटील साहेब यांच्याकडे आपण अत्यंत सहानुभूतीने या प्रश्नी लक्ष घालून विद्यार्थी, बेरोजगार, नोकरीच्या शोधातील उमेदवार, युवा युवतीवर दाखल एकशे अठ्ठ्याऐंशी, दोनशे एकोणसत्तर, तीनशे छत्तीस कलमाचे गुन्हे त्वरित मागे घेण्याकरिता तात्काळ धोरणात्मक निर्णय घेण्यात येऊन तरुण पिढीला गुन्हेगार म्हणून नोंदलेला डाग पुसून दे दिलासा द्यावा अशी निवेदनाद्वारे मागणी केली होती.
दुसरीकडे काही ठिकाणी पासपोर्ट साठी मुलं गेली होती, त्यांना देखील मिळालं नाही, कारण का त्यांना क्रिमिनल त्या ठिकाणी डिक्लेअर करण्यात आलं त्यांच्या कॅरेक्टर सर्टिफिकेटवर. अनेक ठिकाणी काही मुलं त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय कोणाच्या अंत्ययात्रेत गेली त्या मुलांना त्या मुलांवर देखील गुन्हे दाखल केले त्यावेळेस ठीक आहे, पण आता मला असं वाटतं ही जी तरुण मुलं आहेत, सहानुभूती पूर्वक ह्या शासनाने त्यांच्या विरोधात त्यावेळेस जी गुन्हे दाखल केलेले वन एटी एटची ती त्वरित मागे घेण्यासाठी आदेश द्यावा, म्हणजे ह्या मुलांचं जे भवितव्य आहे ते पुन्हा एकदा सुरक्षित राहील.
तसेच विधानसभेच्या हिवाळी अधिवेशनात गुन्हे मागे घ्यावेत म्हणून आवाज उठविला होता.
माझा दुसरा विषय अध्यक्ष महोदय आहे नगर विकास विभाग भाग क्रमांक बावन्न पान क्रमांक पस्तीस.
आज रोजी महाराष्ट्राचे गृहमंत्री माननीय दिलीप वळसे पाटील यांनी घोषणा केली की कोरोना काळातील सोलापूरसह महाराष्ट्रातील विद्यार्थी व नागरिकांवर कलम एकशे अठ्ठ्याऐंशीच्या अंतर्गत जवळपास दहा हजारावर दाखल झालेले गुन्हे मागे घेण्याची घोषणा केली आहे.
अध्यक्ष महोदय, रमाई आवास योजनेचे अनेक प्रकरणं अजूनही प्रलंबित आहेत. ह्या शासनाकडे निधी असून सुद्धा ती निधी बऱ्याचदा असम समर्पित केली जाते किंवा अखर्चित राहिली जाते. त्याचं कारण असं आहे की काही अजूनही जाचक अटी आहेत रमाई आवास योजना जिथे लागू होते तिथे अशा अटी आहेत की ती झोपडपट्टी घोषितच असली पाहिजे किंवा जर खाजगी झोपडपट्टी असेल, जरी घोषित असेल तरी तिथे रमाई योजना लागू होत नाही.
लवकरच त्यांची अंमलबजावणी होणार आहे. त्यामुळे विद्यार्थी व नागरिकांना यामुळे दिलासा मिळणार आहे. विद्यार्थी व नागरिक आमदार प्रणिती शिंदे यांचे आभार व्यक्त करत आहेत.
तर मला आपल्या माध्यमातून शासनाच्या निदर्शनास आणायचं आहे की जरी ती खाजगी झोपडपट्टी असली, पण जर घोषित असली तरीही तिथे रमाई.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.